नमस्कार, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा अंड्याचा रस्सा बनवणार आहोत आणि यासाठी अगदी कमी वेळ आणि कमी साहित्य लागते. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. रस्सा बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण एक वाटण बनवून घेऊया. तर इथं मी मोठे 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. त्यानंतर मोठे 2 चमचे तीळ घेतलेला आहे. तिळामुळे रश्श्याला छान असा दाटसरपणा येतो. आता यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता मिक्सरमध्ये याची अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. इथं पहा, अशा प्रकारे अगदी बारीक असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता छान अशी ही पेस्ट झालेली आहे. आता रश्श्याला फोडणी देऊया. तर इथं कढई घेतलेली आहे. कढई छान अशी गरम झाली की त्यामध्ये 3 ते 4 चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा आपल्याला 1 मिनिटभर छान असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथं पहा, कांदा छान असा परतलेला आहे. कांद्याला हलका गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटो देखील अगदी व्यवस्थित असा आपण परतून घेणार आहोत. टोमॅटो पूर्णपणे असा सॉफ्ट झाला पाहिजे अशा पद्धतीने आपण टोमॅटो परतून घेणार आहोत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यामुळे आपला कांदा टोमॅटो छान असा परतला जाईल आणि टोमॅटो अगदी सॉफ्ट शिजेल. इथं तुम्ही पाहू शकता 1 ते 2 मिनिटांनी कांदा टोमॅटो अगदी छान सॉफ्ट शिजलेला आहे. टोमॅटो पूर्णपणे असा मॅश झालेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार लाल तिखट घालूयात. इथं मी मोठे 2 चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. लाल तिखट देखील या तेलामध्ये आपण छान असं परतून घ्यायचं, म्हणजे आपल्या रश्श्याला छान असा रंग येतो आणि तर्री देखील मस्त येते. लाल तिखट तेलामध्ये छान असं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये जे वाटण तयार केलेलं आहे ते घालून घेऊयात. आता हे वाटण आपण तेलामध्ये छान असं 1 ते 2 मिनिटं छान असं परतून घेणार आहोत. अगदी या वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण व्यवस्थित असं परतून घेऊयात. वाटणामध्ये आपण आलं, लसूण असे जे काही कच्चे पदार्थ वापरलेले आहेत त्याचा पूर्णपणे कच्चेपणा जाईल अशा प्रकारे हे वाटण आपण 1 ते 2 मिनिटे छान असं परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता या वाटणाला छान असं कडेने तेल सुटलेलं आहे.
वाटण व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं यामध्ये गरम किंवा कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. इथं मी 3 ते 4 वाट्या गरम पाणी घेतलेलं आहे आणि हा रस्सा आपण असा व्यवस्थित असा ढवळून घेऊया, म्हणजे वाटण एकसारखं व्यवस्थित असं मिक्स होईल. आणि आता याला आपण छान अशी उकळी काढून घेणार आहोत. आता रश्श्याला छान अशी उकळी येईपर्यंत आपण इथं अंडी घेतलेली आहेत. इथं मी 5 अंडी घेतलेली आहेत आणि त्या अंड्यांना अशा प्रकारे आपण कट्स देऊन घेऊया. सुरीने अशा प्रकारे वरच्यावर अंड्यांना कट्स देऊन घ्यायचे, म्हणजे मसाला अंड्याच्या आतपर्यंत जातो आणि अंडी चवीला छान लागतात. इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण सगळ्या अंड्यांना कट्स देऊन घेतलेले आहेत. अंड्याला आपण कट्स देईपर्यंत इथं पहा आपला रस्सा देखील छान असा उकळलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता रस्स्याला छान उकळी येत आहे. आता यामध्ये आपण जे कट्स दिलेले अंडी आहेत ती यामध्ये घालून घ्यायची आहेत. अशा प्रकारे रस्सा उकळल्यानंतर अंडी अलगद कडेने सोडायची, नाहीतर आपल्या अंगावर उडण्याची शक्यता असते. रस्सा उकळलेला असतो. अशा पद्धतीने अगदी कडेने ही अंडी आपण रश्श्यामध्ये सोडून घ्यायची आहे. आता अंडी घातल्यानंतर परत हा रस्सा 2 ते 3 मिनिटे छान असा उकळून घ्यायचा. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने अंड्याचा रस्सा तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करून पहा. तर इथं पहा अंडी घातल्यानंतर हा रस्सा आपण परत 2 ते 3 मिनिटे छान असा उकळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपला छान असा झणझणीत अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे. अगदी कमी वेळात अप्रतिम चवीचा अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.